तर मी आज बनवणार आहे शेवयाचा उपमा. त्यासाठी मी टॅमॅटो, कांदा, मिरची, कढीपत्ता हा घेतलेला आहे आणि शेवया पहिला भाजून खमंग घेतलेल्या आहेत तेलामध्ये. आता थोडंसं मी थोडंसं तेल टाकणार आहे आणि त्याच्यामध्ये नंतर मोहरी टाकणार आहे. आता मोहरी टाकली, तडतडली की मोहरी, मग त्याच्यामध्ये मिरची आणि कढीपत्ता टाकणार आहे. कढीपत्ता टाकला, आता मिरची टाकणार आहे. हे दोन्ही छान हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर कांदा टाकून चांगला परतून घ्यायचा आहे आणि एका साईडला गरम पाणी करत ठेवलेलं आहे. पाण्याला छान उकळी आली आहे. इकडं कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. हे चांगलं परतून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. हळद टाकल्यानंतर टॅमॅटो टाकायचा आहे. मी शेंगदाणे नाही घेतले कारण माझ्या मुलांना शेंगदाणे आवडत नाहीत, त्यामुळे तुम्ही शेंगदाणे घेऊ शकता तुम्हाला जर आवडत असेल तर. आता हे टॅमॅटो पण त्याच्यामध्ये परतून घेतला आहे. मग आता शेवया ज्या भाजल्या होत्या त्या टाकायच्या आहेत आपल्याला. शेवया टाकायच्या. तर शेवया छान भाजून घ्यायच्या आहेत त्या. याच्यामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. एका साईडला थोडंसं मीठ आणि थोडीशी साखर टाकायची, त्यामुळे जरा शेवया छान लागतात, तिखट गोड. थोडीशी साखर टाकायची. साखर टाकायची आणि आता हे हलवून घ्यायचं आहे. गरम पाणी तापत ठेवलं होतं ते पाणी टाकायचं आता शेवयामध्ये.
छान उकळी आले शेवयांना. आता छान शिजवून द्यायचे आहे शेवया त्याच्यामध्ये आणि वर झाकण ठेवायचं आहे. आता पाणी आटलं आहे आणि शेवया छान शिजल्या आहेत. चला तर या मग खायला शेवया नक्कीच करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा कसे झाले आहे ते. आणि अजून तुम्हाला कोणती रेसिपी बघायची आहे ती पण कमेंटमध्ये सांगा, नक्कीच बनवून दाखवीन. अशा प्रकारे तयार झाले आहे शेवयाचा उपमा. चला मग या खायला. बाय बाय, पुढच्या ब्लॉग.